ओवाळीते मी लाडक्या भाऊराया, ओवाळीते मी लाडक्या भाऊराया. आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज म्हटलं की एक उत्साह असतो, एक आनंद असतो, तो आनंद वेगळाच असतो. भाऊ आपल्या बहिणीकडे जात असतो आणि बहीण तेवढ्याच प्रेमाने आपल्या भावाला ओवाळत असते. भाऊबीजेचीच ही एक कहाणी आहे. कहाणी आहे एका गावात आई आणि तिची दोन मुलं राहत असतात, मुलगा आणि मुलगी. मुलीचं लग्न होतं, मुली सासरी निघून जाते आणि काही कालावधीनंतर भाऊबीज येते आणि भाऊबीज आल्यानंतर हा जो मुलगा असतो ना, तो आपल्या आईजवळ हट्ट करतो, आई मला माझ्या बहिणीकडे जायचं आहे, मला ओवाळून घ्यायचं आहे. आई सांगते, नको बाळा, तू लहान आहेस आणि वाटेत जंगल लागतं आहे आणि तू कसा जाणार? नाही, तो हट्टच करतो भाऊ. कारण पूर्वीच्या काळी वाहनं काही नव्हतीच, चालत जावं लागायचं. पण हा मुलगा काही केल्या ऐकत नाही आणि आईला सांगून तो निघून जातो. भाऊबीजेसाठी घरातून बाहेर पडतो, घरातून बाहेर पडतो, चालत जातो, चालत जातो. चालत गेल्यानंतर त्याला वाटेत एक नदी लागते आणि ती नदी लागते. नदीचं पाणी अगदी झुळझुळ असं वाहत असतं आणि त्या पाण्यातून आवाज येतो, थांब, मी तुझा काळ आहे, तुला मी आज बुडवणार आहे. मुलगा विचार करतो, नदीला म्हणतो, गंगामय्या तू पवित्र आहेस ना गं, थांब मग तू काय कर माहिती आहे का, मी माझ्या बहिणीकडे जाऊन येतो, तिच्याकडून ओवाळून घेतो, तिच्याकडून टिक्का लावून येतो आणि याच वाटेने मी परत येतो, मग तू मला काय कर, बुडव. हे बोलणं ऐकल्यानंतर गंगामय्यासुद्धा ठीक आहे म्हणते, बरं बोलते, तीही द्रवित होते याचं बोलणं ऐकून आणि म्हणते, मग ठीक आहे तू जा, पण उद्या तू याच वाटेनं यायचं आहेस. बरं बोलतो. हा मुलगा परत पुढे चालायला लागतो, पुढे चालायला लागतो आणि पुढे चालत असताना मध्येच साप आडवा येतो. तो फणी काढून उभा राहतो. साप म्हणतो, थांब, मी तुझा काळ आहे, आज मला तुझा चावा घ्यायचा आहे, तुला मारून टाकायचं आहे. हा मुलगा म्हणतो, नागराजाला नमस्कार करतो, म्हणतो, नागराजा हो तुम्ही माझा चावा घ्या, पण मी आज माझ्या बहिणीकडे जाऊन येतो, बहीण माझी तिकडे वाट बघत आहे, तिच्याकडे जातो, मी ओवाळून घेतो, टिक्का लावून येतो आणि मग तुम्ही मला चावा घ्या, मी उद्या याच वाटेने येणार आहे, असं तो मुलगा बोलतो.
मग नागराजसुद्धा द्रवित होतो आणि त्याला मग सोडून देतो, जा म्हणतो. थोड्या वेळाने पुढे तो आणि परत चालत राहतो, चालत राहतो. चालताना मग जंगल लागतं, कारण प्रचंड जंगल असतं. जंगलातून जात असताना सिंह आडवा येतो आणि सिंह म्हणतो, डरकाळी फोडतो सिंह, म्हणतो थांब, मी तुझा काळ आहे, मला प्रचंड भूक लागलेली आहे आणि माझं खाद्य तूच आहेस, मी तुला खाऊन टाकणार आहे. मुलगा सिंहराजाला विनंती करतो, म्हणतो आज मी माझ्या बहिणीकडे चाललो आहे, तिच्याकडून ओवाळून घेतो, टिक्का लावून घेतो आणि मी याच वाटेने येतो आणि तुम्ही मला मग नंतर खुशाल खाऊन टाका. सिंहसुद्धा द्रवित होतो आणि सिंह म्हणतो ठीक आहे, जा तू. आणि अशा पद्धतीनं हा मुलगा झपझप झपझप चालायला लागतो. आता बहिणीचं गाव जवळ आलेलं असतं. चालत जातो चालत जातो झपझप बहिणीच्या घरापर्यंत जाऊन पोहोचतो. बहिणीचा दरवाजा बंद असतो. बहिणीला हाक मारतो, ताई दार उघड ग, ताई दार उघड, तुझा भाऊराई आलाय बघ, ताई दार उघड. आतून काहीच आवाज येत नाही. पुन्हा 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 हा भाऊ आपल्या बहिणीला हाक मारतो, ताई दार उघड. बहिणीचा आतून कोणताच आवाज येत नाही. त्याला कळत नाही आहे का बहीण दरवाजा उघडत नाही आहे. तर ही बहीण हातमाग जे असतं ना त्याच्यावर सूत कातण्यासाठी ती बसलेली होती. आणि मग सूत जे कातत असताना जो चरखा असतो त्याच्यावर सूत कातलं जातं. धागा तुटला तर एकुलता एक भाऊ असेल तर त्याच्यावर संकट येणार असतं. मग त्यामुळे ही बहीण सूत कातत असताना तिचा धागा तुटलेला असतो आणि तुटलेला धागा जोडण्याचं तिचं कार्य चालू असतं, म्हणून ती उठत नाही आणि दरवाजा उघडत नाही. आपण जर हा धागा नाही जोडला तर आपल्या भावावर संकट येईल, म्हणून ती काही आवाज देत नाही आहे आणि ते सूत ती जे तुटलं होतं ना ते जोडण्याचं कार्य करत होती, म्हणून बहिणीनं दरवाजा उघडला नाही. भाऊ बराच वेळ वाट बघतो, बहीण अजून आली नाही, अजून आली नाही दरवाजा उघडायला. म्हणताना हा भाऊ मग निघून जातो. सूत जे तुटलेलं बहीण गुंडाळते आणि धावत धावत दरवाजाकडे पळत येते दरवाजा उघडायला. तोपर्यंत हा भाऊ निघून गेलेला असतो. त्या क्षणाला त्याच पावली ही बहीण पळत सुटते भावाच्या पाठीमागून आणि पळत पळत जाते, फास पळते पळते आणि भावाला अडवते, भाऊराया थांब, भाऊराया थांब. त्याला लांबून आवाज येतो दूर कानावर आणि त्या क्षणाला तिथं तो थांबतो. बहीण येते, बहीण सांगते, तू हाका मारल्यास पण मी दरवाजा उघडला नाही, कारण मी सूत कातत होते, तो सूत तुटलेलं जोडण्याचं मी कार्य करत होतो. बहीण समजावते आणि भावाला घेऊन घरी जाते. भावाला घेऊन घरी जाते, गोडाधोडाचा स्वयंपाक करते. भाऊ अगदी यथेच्छ पोट भरून जेवतो. त्या दिवशी रात्री मुक्काम होतो आणि सकाळी उठून पुन्हा मग सकाळी भाऊबीज असते. बहीण उठते लवकर पहाटे, भावाला आंघोळ घालते तेल लावून चोळून आणि भावाला ओवाळते, औक्षण करते, त्याचं औक्षण करते आणि भाऊ मग जायला निघतो. भाऊ जायला निघाल्यानंतर बहीण म्हणते, थांब, तू जाणार आहेस, आईला लाडू आवडतात खूप बेसनाचे, आज मी तुला ते बेसनाचे लाडू करून देते, थोडा वेळ थांब. आणि बहीण मग जात्यावर ती डाळ दळते, लाडू बनवते आणि लाडू बनवून ती लाडूची पिशवी भावाच्या हातात देते आणि सांगते, आईला हे आवडतात, आईला दे बरं का. भाऊ बरं म्हणतो. भाऊ निघत असताना त्याच्या डोळ्यातून पाणी येतात, पाणी येतं भावाच्या, बहिणीच्याही डोळ्यात पाणी येतं. दोघंही अगदी मिठी मारतात, गळाभेट होते दोघांची आणि भाऊ हा निरोप घेऊन जायला लागतो. भाऊ थोडं पावलं जातो तोपर्यंत काय आश्चर्य, ही बहीण ज्या जात्यावर तिनं ही डाळ दळली होती त्या जात्यातून हिरवं पाणी बाहेर पडत होतं. मुलं सांगतात, आई आई बघ, तिची दोन्ही मुलं जात्यातून पाणी बाहेर पडत आहे. तर तिला जात्यामध्ये साप दिसतो. तिला वाटतं आपण ज्या जात्यावर डाळ दळली त्या जात्यामध्ये साप होता आणि आपण ते विष सापाचं त्यात उतरलं असेल, डाळीत लाडवात उतरलं असेल. मग त्याच पावली बहीण पळत सुटते भावाच्या पाठीमागून. तर भाऊ चालत चालत बराच अंतर गेलेला असतो आणि जंगलात जे झाड असतं त्या झाडाला पिशवी अडकवलेली असते. भावाला सगळं सांगते की असं असं झालेलं आहे बघ, मी तुला जे दळून दिलं तिथं साप होता, तू लाडू खाल्लास काय? भाऊ म्हणतो नाही खाल्ला. मग लाडू कुठं आहेत? भाऊ म्हणतो ते झाडाला पिशवी अडकवलेली आहे. ती लाडवाची पिशवी काढून घेते, मोठा एक असा खड्डा काढते आणि त्याच्यात ते सगळे लाडू ही बहीण पुरून टाकते. एवढ्यात भावाला म्हणते, मला तहान लागलेली आहे, नदी कुठं आहे? तर भाऊ म्हणतो तिथंच नदी आहे. आणि ती पाणी प्यायला जाते. तेवढ्यात ती नदी बोलते, थांब, मी काळ आहे, तुम्ही कोण आजी? मग ती सांगते, मी दैवत आहे, तुझ्या भावाचा काळ जवळ आलेला आहे, भावाला सात काळ आडवे येणार आहेत आणि त्याच्यातून तुझ्या भावाचा मृत्यू होणार आहे. ती म्हणते, नाही, मी मा माझ्या भावाला असं होऊ देणार नाही आहे, मी त्या काळाला समोर जाईन. आणि मग ती आव्हान पेलते आणि भावाच्या सोबत राहते भाऊ घरी जाईपर्यंत. मग भाऊ जात असताना वाटेत नाग आडवा येतो. नाग म्हणतो, थांब, मी खाणार आहे. त्या नागाला ते दूध आणलेलं असतं, तिनं ते दूध घालते, नाग दूध पितो, तोपर्यंत हे निघून जातात. पुन्हा नंतर पुढे जाताना सिंह आडवा येतो, सिंहसुद्धा काळ असतो, त्याला मग ते मांस खायला घालते, निघून जाते. अशा प्रकारे प्रत्येक काळावर ती मात करत पुढे पुढे निघून जाते. आणि पुन्हा मग दुसऱ्या दिवशी भावाचं लग्न असतं.
आणि लग्न जे असतं तेव्हा तिथंसुद्धा मग काळ असतो ना, सात काळ तिला अडवायचे असतात. एका पाठोपाठ एक काळ काळ ती अडवत जाते. भावाचं लग्न होतं, भावाचं लग्न अक्षदा पडतात. अक्षदा पडल्यानंतर भाऊ आता ज्या खोलीमध्ये झोपणार तिथं म्हणते मी नाही, मी तुझ्यासोबत झोपणार आहे. हट्ट करते, ती ऐकतच नाही आहे. आणि मग ती रात्रभर तिथं झोपते, तर तेवढ्यात साप आलेला असतो, त्या सापाला ती अडवते, त्यामुळे भावाचं रक्षण होतं. परत भाऊ देवाला जाणार असतो, तिथंही उंच त्या कड्यावरून भावाचा पाय घसरतो, तेव्हा ती बहीणसोबत गेलेली असते हट्ट करून, भावाला हात देते, तिथं भावाला अडवते. तर अशा प्रकारे सात काळ ही बहीण काय करत असते, भावाचे सगळे सा काळ अडवून टाकते. आणि पुन्हा मग सगळी घरी येतात. आईसारखी मुलीला टोमणे देत असते, किती दिवस राहिलीस, जा तू माहेरी. मुलगी सांगत नाही आहे. आणि झालं, परत मग पाहुणे पै सगळे जातात आणि ही मुलगी म्हणते थांब आई, अगोदर मला निरोप दे, सगळ्या पाहुण्यांना निरोप देणे अगोदर. आणि पुन्हा मग ही मुलगी आपल्या आईला सांगते की भावाचा काळ जवळ आला होता, त्याचा मृत्यू होता आणि ते सगळे सातही काळ मला अडवायचे होते, मला खंबीर पाठीशी उभं राहायचं होतं आणि अशा पद्धतीनं मी सगळे त्याचे काळ अडवलेले आहेत, आता त्याला कोणताच धोका राहिलेला नाही आहे. तेव्हा आईच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. अशी आहे बहीण भावाच्या प्रेमाची एक अतूट कहाणी. तुम्हाला कशी वाटली अवश्य सांगा. धन्यवाद.